नमस्कार, आमच्या Happy House मध्ये आपल्या सर्वांचे पुन्हा एकदा नव्या व्हिडिओसोबत स्वागत. तर आज मी तुम्हाला घेऊन आलेली आहे माणिकपूर चर्च येथे सेंट मायकल स्पोर्ट्स क्लबमध्ये आणि आपल्या महिला काही कमी नाही हे ते सिद्ध करून दाखवणार आहेत. आपल्यासोबत त्यांची संपूर्ण टीम आहे, फादर आशिष आहेत आणि लवकरच ते 18 तारखेला, 18 आणि 19 ह्या तारखेला महिलांचा क्रिकेट टुर्नामेंट्स आयोजित करीत आहेत. तर ते आपल्याला आमंत्रण करीत आहेत. आपल्यासोबत आपले फादर आहेत, त्यांना मी विनंती करते की आपल्या महिलांना आपण काय मार्गदर्शन करू इच्छितात.
तर पहिले मी तुम्हाला सांगू इच्छितो, संपूर्ण पार्श्वभूमी देऊ इच्छितो ना, ही आमचा जो संत मायकल स्पोर्ट्स क्लब कसा उदयास आला, त्याचा जन्म कसा झाला. मी गेल्या वर्षी बँड्रावरून आलो. मी जेव्हा बँड्राला होतो तेव्हा पाहिलं आमच्या सेंट स्टॅनिस्लॉस स्कूल, संत पीटर चर्च, इथे आमच्याकडे 6 ग्राउंड्स आहेत, 3 टर्फ आहेत आणि तिकडे संध्याकाळी संपूर्ण ग्राउंड गजबजलेलं असतं. युवक, स्त्रिया, लहान मुलं सगळ्यांसाठी खेळण्यासाठी ते ग्राउंड खुलं आहे. त्यानंतर मी येथे आलो आणि इथे पाहिलं की सगळीकडे शुकशुकाट आहे, सगळीकडे काही आमचे ग्राउंड सगळे लॉक केलेले आहेत. मी आल्यानंतर पहिल्याच पॅरिस काउन्सिलच्या मीटिंगमध्ये सांगितलं की सगळे ग्राउंड उघडणार आहेत. कोणीतरी प्रश्न उपस्थित केला, काचा फोडत होते युवक, म्हणून ती ग्राउंड 20 वर्षाअगोदर बंद केली होती. मी सांगितलं काचा फोडू दे, मी महिन्याला एकदा कार्पेंटर आणणार, सर्व काचा लावणार. कारण मी त्यांना उदाहरण दिलं की घरी एखादं छोटं बाळ असलं आणि त्या बाळाला आपण खेळणी आणली तर आपण खेळणी शोकेसमध्ये ठेवत नाही, आपण खेळणी त्यांना खेळायला देतो. ती खेळणी तुटणार, फुटणार आणि आपण नवीन आणणार. तसे आमच्या पॅरिसमधले जे युवक आहेत, स्त्रिया आहेत, लहान मुलं आहेत, ह्या सर्वांना ही ग्राउंड खुली झाली पाहिजेत. काचा फुटला, काही झालं तर त्यासाठी मी जबाबदार आहे, कारण काचा फुटतील म्हणून युवकांना दूर लोटणं आणि बालकांना, स्त्रियांना दूर लोटणं हे मला पटलं नाही. सर्वांनी चर्चला यायला पाहिजे, चर्चच्या आजूबाजूला खेळायला पाहिजे, जेणेकरून चर्चमध्ये सगळीकडे कसं वातावरण, एका बाजूला लहान मुलं खेळतात, स्त्रिया खेळतात, पुरुष खेळतात आणि अशा रीतीने माझं जे स्वप्न होतं ते मी हळूहळू पूर्ण करत गेलो आणि मला राईट टाईमला राईट माणसं भेटली, राईट तरुण येथे भेटले आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून आम्ही एकत्र कार्य सुरू केलं आणि कुठेतरी शुभ मुहूर्त सुरू केला तो मेन्स अंडरआर्म क्रिकेटद्वारे, मग विमेन्स अंडरआर्म क्रिकेट, मग विमेन्स थ्रोबॉल, मेन्स व्हॉलीबॉल आणि फॅमिली क्रिकेट आणि आता women's underarm cricket for the Vasai diocese at the diocese level. Yes.
Father, तुम्ही खूप छान म्हणजे हल्ली जे युवकांना आणि महिलांना प्राधान्य देण्यासारखं तुम्ही सांगितलेलं आहे, तुमचे खूप खूप आभार. आता आपण पुढे जाणार आहोत. मी काही प्रश्न महिलांना विचारणार आहे की त्यांना एक संकल्पना फादरांनी सांगितला, पण प्रत्येकीलाच वेळ मिळतो असं काही आपण सांगू शकत नाही. तर आपण पुढील प्रश्नाकडे जाणार आहोत आणि त्यांना आपण एक एक प्रश्न विचारणार आहोत, त्यांचे मनोगत आपण जाणून घेणार आहोत. शिल्पा, साधारण आतापर्यंत टीम्स आपल्यामध्ये कुठले कुठले टीम्स खेळणार आहेत?
आपल्याकडे आहेत 9 टीम्स बाहेरून आलेले आहेत आणि 3 टीम माणिकपूरच्या आहेत. अशा टोटल आपल्याकडे 12 टीम्स आहेत. तर आपल्याकडे पॅरिशमधले आहेत पाली, पापडी, रमेदी, गिरीज, मर्सेस, मर्देस, गास, सुलना.
म्हणजे आतापर्यंत बऱ्याचशा टीमने नावं नोंदवलेली आहेत. अजूनही जर कोणाला खेळायचं असेल त्यांनी त्यांच्यासोबत सहभागी होऊ शकता, आपले आमंत्रण असेल. ममताबाई, साधारण आता एवढ्या सगळ्या टीम्स तुमच्याबरोबर जॉईन होत आहेत, आपण प्रथमोपचारासाठी काही सुविधा केलेल्या आहेत का?
आम्ही सुविधा म्हणजे आमच्या गावची डॉक्टर सिल्वी डिसोजा ह्यांचे पती हॉरिस डिसोजा हे कॅन्सर तज्ज्ञ आहेत. त्यांनी त्यांची रुग्णवाहिका महिलांच्या सेवेसाठी उपलब्ध करून दिलेली आहे. आणि त्या दरम्यान जरी काही प्रॉब्लेम झाला तरी त्यांनी डॉक्टर देणार आहेत आणि त्यांच्या नर्सेस उपलब्ध करून दिलेल्या आहेत. आणि अजूनही काही प्रॉब्लेम झालाच म्हणजे समजा पायाला हाताला काही दुखापत झाली तर आमच्या गावच्या 2 महिला डॉक्टर आहेत, फिजिओथेरपिस्ट आहेत, ते त्यांची सेवा उपलब्ध करून देणार आहेत.
डिक्सन, आंतरपॅरिश स्पर्धा आयोजित करण्यामागील आपले उद्देश काय असेल?
ॲक्च्युली फादरांनी जसं सुरुवात केली की आम्ही जी टुर्नामेंट सुरुवात केल्यानंतर आम्हाला जो प्रतिसाद भेटला, जशी आम्ही वुमन्स शेजोल वाईज टुर्नामेंट केली, त्याच्यामध्ये 88 मुली खेळल्या, 100पेक्षा जास्त मुलींनी रजिस्ट्रेशन केलं आणि ते जे रिस्पॉन्स बघितल्यानंतर त्यांना अजून रिस्पॉन्स पाहिजे होता. ते बोलतात आम्हाला आता व्हॉलीबॉल टुर्नामेंट करायची आहे, थ्रो बॉल करायची आहे. आणि त्याच्यानंतर थ्रो बॉल टुर्नामेंट झाली, थ्रो बॉलला सुद्धा 100पेक्षा जास्त रिस्पॉन्स आणि मुली खेळल्या. आणि नंतर असे गोष्टी करत असताना त्यांची तोंडातून आम्ही ऐकलं की आम्ही इथे खेळायला जातो क्रिकेट, आम्ही तिथे क्रिकेट खेळतो, आमच्या तिथे असं असते, आमची त्या पॅरिशबरोबर आमची ती टीम होती, असं होतं. आणि आम्ही ऐकल्यानंतर आम्ही बोललो की असं जर होत असेल तर ते एवढा आपल्यामध्ये एनर्जी आहे, एवढ्या मुली खेळतात, तर आपल्या पॅरिशमध्ये का नको? तर हे सर्व विचार आले. त्यांनी आम्हाला टीम गोळा करण्यासाठी सुद्धा मदत केली. त्यांच्या खूप कॉन्टॅक्ट्स लागले, त्यांनी त्यांनी फोन फिरवले की आमच्या इथे असं होणार आहे आणि त्याच्यामुळे आम्हाला हे 9 टीम भेटल्या. आणि या 9 टीम आल्यानंतर त्यांच्या डोक्यात असं होतं की जे दुसऱ्या पॅरिशमध्ये होते त्याच्यापेक्षाही आपल्याला चांगला कसा करता येईल. त्यांनी तिकडचा आम्हाला एक्सपिरियन्स सांगितला आणि तो आम्ही इथे एक्सपिरियन्स आम्ही इथे घेतला आणि आम्ही चांगल्यात चांगल्या प्रकारे कसं करू शकतो. आणि या इंटर पॅरिश टुर्नामेंटमुळे पॅरिशमध्ये आपले एकी होऊ शकते, विचार जुळणार, ते एक दुसऱ्याबरोबर बोलणार, कॉन्टॅक्ट होणार आणि हे आमचं उद्दिष्ट आहे आणि या उद्दिष्टासाठी आम्ही ही टुर्नामेंट ऑर्गनाईज केली.
त्यासोबत लॅव्हिनो आहेत. लॅव्हिनो, आपल्यासाठी हा प्रश्न असेल, आपण महिलांसोबत पुरुषांचेही टुर्नामेंट्स काही आयोजित केलेले आहेत का?
हो, या स्पर्धेचा उद्देश म्हणजे महिलांना खेळाकडे जास्तीत जास्त प्रोत्साहन देणे आहे. आपल्या समाजामध्ये महिलांना अशी संधी फार कमी भेटते, त्यामुळे त्यांची रिअल टॅलेंट, त्यांचे कॅलिबर दाखवण्यासाठी एक प्लॅटफॉर्म निर्माण करणे हा आमचा मुख्य उद्देश आहे. याआधी देखील आम्ही आपल्या पॅरिशमध्ये बरेचशा पुरुषांसाठी टुर्नामेंट ऑर्गनाईज केल्या, जसे की men's cricket, men's volleyball, mix cricket, ज्याच्यात मुलं आणि मुली दोघे एकत्र येऊन खेळले आहेत. आता रिसेंटली मागे आम्ही थ्रोबॉलची टुर्नामेंट पण ऑर्गनाईज केली आणि यापुढे देखील करत राहू. बेसिकली आमचा उद्देश हाच आहे की जसं डिक्सनने आता मागे सांगितलं की आम्ही बरेचशा टुर्नामेंट ऑर्गनाईज केलेले आहेत. या टुर्नामेंटमध्ये आम्ही एकच बघितलं की या टायमाला आम्ही मोठ्या स्केलवर, एक लार्ज स्केलवर कसं करता येईल, म्हणून इंटर पॅरिश टुर्नामेंट ही आम्ही ऑर्गनाईज केली, ज्याच्याकडून ज्या प्लॅटफॉर्मने महिलांना त्यांचं सेल्फ कॉन्फिडन्स वाढेल, त्यांचं फिटनेस लेवलवर त्यांना जास्त ध्यान देतील आणि ते स्वतः मोटिवेट होतील दुसऱ्यांना मोटिवेट करण्यासाठी.
प्रेक्षकांचा अनुभव कसा वाढवता येईल? जे लोक प्रत्यक्ष इथे येऊ शकत नाहीत किंवा परदेशी आहेत त्यांना जर हे टुर्नामेंट्स पाहायचे असतील तर त्यांच्यासाठी तुम्ही काही सुविधा उपलब्ध केलेल्या आहेत का?
हो, आम्ही केलेलं आहेत. म्हणजे आमची मुलं जी आहेत ती परदेशात आहेत, म्हणजे कामासाठी ते बाहेर गेले आहेत, मुली गेलेल्या आहेत. त्यांची खूप इच्छा आहे का आम्हाला हे सगळे कार्यक्रम बघून त्यांना खूप इच्छा होते का आम्हाला कसं तुम्ही आमच्यापर्यंत पोहोचू शकशाल, तर आम्ही त्याच्यासाठी यूट्यूब लाईव्ह अरेंजमेंट केलेली आहे.
ओके, तर मंडळी, ताईंनी सांगितल्याप्रमाणे यूट्यूबवरती लाईव्ह ही तुम्हाला टुर्नामेंट्स पाहता येईल, तर तुम्ही जिथून कुठून कुठून पाहणार आहेत तिथून त्याचा आनंद तुम्ही लुटू शकता. आता एक शेवटचा प्रश्न, फादर, तुम्ही आता या आपल्या गावकऱ्यांसाठी पुढील काही योजना आखलेल्या आहेत का, की अजून तुम्हाला नवनवीन कुठले इव्हेंट्स ह्या चर्चमध्ये राबवायचे आहेत?
या आमचं जे ध्येय आहे ते प्रत्येक महिन्याला एक तरी खेळ स्पर्धा आम्हाला घ्यायची इच्छा आहे. कारण मी सांगितल्याप्रमाणे की माणिकपूरमध्ये खूप टॅलेंट आहे आणि जिथे sports is concern a lot of talent is there आणि तो टॅलेंट आम्हाला टॅप करायचा आहे. आमच्या ह्या विविध स्पर्धांद्वारे आम्ही अंडर 15च्या ज्या मुली आहेत त्यांना देखील खूप वाव दिलेला आहे. प्रत्येक टीममध्ये 2-2 अंडर 15 घेऊन फक्त एक्स्ट्रा घेतल्या नाही तर त्यांनासुद्धा पहिली ओव्हर पहिली बॅटिंग असे नियमावली होती, त्याद्वारे त्यांच्या कलागुणांना देखील वाव मिळालेला आहे. आणि मी अगोदर सांगितल्याप्रमाणे लहान मुलं, तरुण आणि स्त्रिया सगळ्या मला इथे ग्राउंडवर दिसलं की किती बरं वाटतं. चर्चपासून जे लांब गेले ते खेळण्याच्या निमित्ताने जरी आले तरी मला आवडतं. एक शोकांतिका भरपूर फादरांची असते की भरपूर फादर जे युवकांसोबत कार्य करतात त्यांची शोकांतिका असं असते की ते भरपूर इव्हेंट आफ्टर इव्हेंट ऑर्गनाईज केल्यानंतर ते पाहतात की जे युवक तिथे खेळताना दिसतात ते चर्चमध्ये दिसत नाही आहेत. परंतु मी त्याच्या पुढे जातोय, मी तसा विचार संकुचित मनाचा नाही आहे. मला युवक जरी खेळायला आले आणि चर्चमध्ये नाही आले तरी मी धन्य आहे, खुश आहे. का? कारण ते चर्चच्या प्रांगणात आहेत, सुरक्षित आहेत. चर्च म्हणजे आपली माता आहे. आपण म्हणतो ख्रिस्त सभा ही माता आहे आणि मातेच्या आजूबाजूला प्रांगणात खेळणं हे म्हणजे त्यांच्यासाठी सुरक्षिततेचं चिन्ह आहे. कारण आजकाल युवक आपल्यापासून लांब जात आहेत, तेव्हा माणिकपूरमधील चित्र बदलत आहे. अगोदरचं चित्र अलग होतं आणि पॅरिसमध्ये बोंबाबोंब आहे की तरुण आत्महत्या करत आहेत, तरुण चर्चपासून दूर जात आहेत. अशा स्पर्धा सुरू केल्यापासून आमचे युवक जे इतर ठिकाणी जात होते ते आमच्यासोबत आहेत. आम्ही त्यांना आमच्या नजरेखाली पाहतोय आणि विविध स्पर्धांमध्ये भाग घेऊन ते मोबाईल 2 तास रोज जरी प्रॅक्टिस लागले तर मोबाईल बाजूला राहतो. आणि अशा रीतीने आमच्यामध्ये एकजूट आहे. कित्येक स्त्रिया मला सांगत होत्या की आम्ही एकमेकांना ओळखत नव्हतो, एक गाव आहे, एक परिवार आहे, पण ते एकमेकांशी कधी बोलणं झालं नाही. या खेळानिमित्ताने ते एकत्र आलेले आहेत, नंबर ॲक्शन झालेले आहेत, वेगवेगळे ग्रुप झालेले आहेत आणि तेथे सगळ्यामध्ये एक संघटना जी आहे ती संघटना आमच्यामध्ये मजबूत झालेली आहे. मी खेळ जो आहे तो कोणताही सगळ्यांना एकत्र आणतो आणि आपल्यामध्ये मजबूत संघटना घडवतो. ही संघटना जी आम्हाला घडवायची होती, ते आमचे जे कार्य होतं, ध्येय होते, ते पूर्णत्वास जात आहे आणि पुढील प्रत्येक वर्षा वर्षामध्ये अधिकाधिक गावकऱ्यांना एकमेकांची ओळख होईल आणि खेळाद्वारे आमचं गाव माणिकपूर आणि संपूर्ण Vasai आम्हाला एकत्र आणायचं आहे, हे आमचं ध्येय आहे.
माझ्यासोबत प्रियंका आहे. प्रियंकाला आपल्या वसईकरांना आमंत्रण द्यायचं आहे, सो तिचं मनोगत ती व्यक्त करीत आहे.
मी सर्वांना नम्र आव्हान करते की 18 आणि 19 तारखेला आमच्या माणिकपूर संत मायकल चर्चच्या प्रांगणात आम्ही हे जे खेळाचं आयोजन केलेलं आहे, तर तुम्ही तुमची सर्वांची उपस्थिती आम्हासाठी खूप मोठं असणार आहे, खूप मोठी गोष्ट असणार आहे. आणि आम्ही तुम्हाला सर्वांना नम्र विनंती करतो की तुम्ही सर्वजण येथे यावे. शनिवारी 18 ऑक्टोबर संध्याकाळी ठीक 5 वाजता आपण सुरुवात करणार आहोत आणि आपले Vasaiचे मेंढपाळ बिशप थॉमस डिसोजा हे सुद्धा आपल्या कार्यक्रमामध्ये उपस्थित राहणार आहेत. तर मी पुन्हा एकदा सर्वांना नम्र आव्हान करते की शनिवारी 18 ऑक्टोबर संध्याकाळी 5 ते 10 वाजेपर्यंत कृपया सर्वांनी सर्वांची उपस्थिती नक्कीच आम्हाला आमच्या पुढील कार्यासाठी मार्गदर्शनपर ठरणार आहे. धन्यवाद.
ओके, तर आमच्या संपूर्ण कमिटीतर्फे मी Happy House चे अभिनंदन करतो की त्यांनी आमच्यासाठी वेळ काढून इथे आले आणि आमचा हा जो संपूर्ण कार्यक्रम आहे ह्याची ते त्यांचे यूट्यूबवर प्रदर्शन करणार आहेत. तुमच्या मनापासून आभारी.
Thank you.
तर आजचा व्हिडिओ बनवण्याचा उद्दिष्ट असा होता की जास्तीत जास्त लोकांनी संत मायकल चर्चच्या ग्राउंडमध्ये दिनांक 18 ऑक्टोबर आणि 19 ऑक्टोबर संध्याकाळी 5 ते रात्री 10 वाजेपर्यंत हा सामना इथे चालणार आहे. तर भरपूर प्रतिसाद मिळावा, सगळ्यांनी ह्याचा मनसोक्त आनंद लुटावा. आपण जरी नाही खेळले तरी कोणी खेळताना बघितलं तरी आपल्याला बरं वाटतं की चला मी नाही खेळत पण माझी मम्मी खेळते, माझी मावशी खेळते. तर जास्तीत जास्त लोकांनी ह्याला प्रतिसाद द्यावा आणि हा व्हिडिओ शेअर करावा. Thank you.
Happy हाऊसला लाईक करा आणि शेअर करा. <laughs>